नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 आजच्या आपल्याला भागात बघायला मिळणार आहे ते रक्षाबंधन स्पेशल, म्हणजे सगळे बहीण भाऊ एकामेकाला म्हणजे बहिणी भावांना राखी बांधणार आहे. तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा जणांचा असा सवाल असेल की बाबा घनश्याम या निकीनी राखी बांधली का नाही, आता ते झालंय का नाही, तर त्याचं आम्हाला उत्तर मिळालेलं आहे. तर निकीनी घनश्यामला राखी बांधलेली आहे. ते आपल्याला प्रोमोमध्ये पण एक बघायला मिळतं की घनश्याम निकीला ते चॉकलेट भरवत होता. आता ते चॉकलेट ह्याच्यासाठी भरवत होता कारण की तिने त्याला राखी बांधलेली, तर त्यांना राखी बांधलेली. आता आपल्याला भागात पण आपल्याला ते बघायला भेटेल नाही भेटेल, पण तिने त्याला राखी बांधलेली आहे. ते बहीण भावाचं नातं त्यांचं सिद्ध झालेलं आहे. पण मित्रांनो, अंकितांनी सूरजला राखी बांधली का नाही, डीपीला राखी बांधली का नाही, त्याच्याबद्दल पण आम्ही एक व्हिडिओ केलेला आहे. पंढरीनाथ कांबळे त्यांच्याबद्दल जान्हवी आणि निकीने अगदी खालच्या पातळीला जाऊन बोललेली आहे, तर आम्ही देखील त्याच्यावरती व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा मित्रांनो. तुमचा राग नक्की व्यक्त करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.